आज जे आपण अ, तहसीलदारांना जे निवेदन दिलं आहे, नेमकं काय मागणी आहे त्यात?
नमस्ते. प्रथमतः मी अभिजित दिलीप कुर्लेकर, इस्लामपूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष. आज काय आहे, प्रत्येक अ, महापुरुषांच्या जयंतीला शासकीय सुट्टी अ, आपल्या सरकारने जाहीर केलेली आहे. आमची युवक राष्ट्रवादी इस्लामपूर शहरच्या वतीनं अशी मागणी आहे की आपल्या संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी द्यायची मागणी आम्ही आमच्या वतीनं, इस्लामपूर शहरच्या युवकच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे तहसीलदार मॅडमना. आणि याचा आम्ही जे निवेदन दिलेलं आहे याचा व्यवस्थित पुरेपूर अ, विचार करून अ, आपण शासना दा दरबारी तुम्ही हा आमचे निवेदन तुम्ही सरकारकडे पोचवावे आणि लवकरातल्या लवकर याची अंमलबजावणी करून अ, काय असेल तो तुमचा निरोप कळवावा.
तर हे युवक राष्ट्रवादीचे शहरचे अध्यक्ष, त्यांनी सांगितलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीला जी शासकीय सुट्टी आहे ती मंजूर करून अ, ज्या इतर जयंतीला शासकीय सुट्ट्या जशा असतात त्या याही जयंतीला शासकीय सुट्टी मंजूर करावी यासारखे यांनी तहसीलदार तहसीलदारांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. AV nine मराठीसाठी शीतलकुमार शेटे, इस्लामपूर.